नमस्कार श्रोते हो, श्रावण महिना सुरू आहे आणि या व्रतांच्या सुंदर कालावधीत आपल्याला श्रवण भक्तीचा लाभ घडत आहे. उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण लेखक डॉक्टर वि रा आपटे या ग्रंथाचे आपण अभिवाचन करत आहोत. चला तर या ईशावास्योपनिषदाच्या श्रवणयात्रेत आपण पुढच्या रुचांकडे वळूया. विद्यांच अविद्यांच यस्तत् वेदोभयं सह अविद्यया मृत्युं तीत्वा विद्ययामृतमश्नुते. या ऋचा मंत्राचा अर्थ आहे, विद्या व अविद्या या दोन्हीही एकत्रपणे जाणतो तो अविद्येने मृत्यूवर मात करतो व विद्येने अमृततत्व म्हणजे ब्रह्मलोक मिळवतो. ही ऋचा अत्यंत महत्त्वाची आहे. यात अर्थ निश्चित व स्पष्ट आहे. विद्येचा आणि अविद्येचा असे दोन्हीही मार्ग एकत्रपणे चालावे असे मंत्रकार म्हणतात. मागे आपण पाहिले आहे की यातील एकच मार्ग अंधकारात व दुसरा मार्ग घोर अंधारात नेतो. म्हणजे दोन्ही एकत्रपणे कसे चालावयाचे हा खरा प्रश्न आहे. ते अवघड आहे, यातही शंका नाही. योगः कर्मसु कौशलम हे गीतेचे सांगणे आहे. तिचे मार्गदर्शन अधिक योग्य आहे. दोन्ही विरुद्ध जाणारे मार्ग एका ध्येयाप्रत कसे येतील? एकाच वेळी हे मार्गक्रमण कसे होणार? याकरिता मंत्राचा अर्थ समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे की दोन्ही मार्ग एकाच वेळा कसे चालावयाचे. भगवान परशुरामांचे उदाहरण घेऊया. क्षात्रधर्म आवश्यक तसा ब्राह्मधर्म आवश्यक. अशा वेळी मागे पाठीवर धनुष्यबाण, परशु आदींचे संरक्षण अविद्या म्हणू आपण, व पुढे ब्रह्मज्ञान मार्ग चालणे, इदम ब्राह्ममिदम क्षात्रम. भगवान श्रीकृष्ण सुद्धा गीतेचे तत्वज्ञान सांगता सांगता युद्धाचा अविद्येचा मार्ग अर्जुनाला उपदेशित होतेच. त्यांचे सारे जीवनच आपले पुढे विद्ये अविद्येचा मार्ग अत्यंत कौशल्यपूर्ण कसा चालावा हे सांगणारे आहे.
कमी हिंसा हे अहिंसेचे पालनच असे महात्मा गांधी म्हणत. ज्या महात्मा गांधींनी अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह यासारखी अकरा तत्त्वे जीवनाचा आदर्श म्हणून सांगितली व सामान्यांनीही तोच आदर्श ठेवावा म्हणून आग्रह धरला, त्यांनासुद्धा काश्मीरचे युद्धाचे वेळी जनरल करिअप्पांना सांगावे लागले, कमीत कमी हिंसा करून विजयाकरता युद्ध करा. हा आजच्या परिस्थितीत योग्य अविद्येचा असूनही मार्ग आहे. मला उद्याच्या प्रकाशात अन्य मार्ग स्फुरला तर कळवेनच. महात्म्यांनी दोन्ही मार्ग एकाच वेळी अनुसरले. कल्पना करा, आईन्स्टाईन व श्री ज्ञानेश्वर एकाच वर्तुळ परिघावरून विरुद्ध दिशेने चालले तर? कालभिन्नता ध्यानात नका घेऊ. ते दोघे काही कालाने परिघावरील एका स्थळी एकत्र येतील. अर्थ असा, भिन्न दिशा, ध्येय एकच असल्याने, ते मार्ग एकच चालत असल्याने निरनिराळ्या साधनांनी, उपासनेनी ईशतत्वाचा शोध लावतील, यात काय शंका? हे दोनच काय, अन्य मार्गही त्या ईश्वराचा शोध घेतील. अविद्येने मृत्यूवर मात होते? मृत्यू म्हणजे काय? आजच्या विज्ञानाला मृत्यू काय आहे हे फार कमी कळले आहे. एखादी व्यक्ती मृत झाली हे डॉक्टर, वैद्य कसे ठरवतात? उपनिषदे याबाबत काय म्हणतात? विषय गंभीर आहे आणि मनोरंजकही आहे. हृदयक्रिया बंद होणे, फुफ्फुसाचे कार्य थांबणे, मेंदूचे कार्य अशक्य होणे या प्रमुख तीन इंद्रियांचे सर्व कार्याला पूर्ण विराम मिळणे. त्यामुळे इतर इंद्रिये कितीही कार्यक्षम असली तरी ती अकार्यक्षम होतात. अशा परिस्थितीत देहाला मृत्यू आला असे तज्ज्ञ म्हणतात. यात देह एक यंत्र आहे अशी कल्पना आहे. या यंत्राकडून इंधन ज्वलन, निरनिराळे दूषित वायू निर्माण होणे, दूरदूरच्या शरीरपेशींना अन्नपुरवठा करणे, झीज झालेल्या पेशी तेथून हलवणे, नव्या पेशी निर्माण करणे, इंद्रियांच्याकडून बाह्य जगाची, वातावरणाची इत्थंभूत माहिती काढणे, निष्कर्ष काढणे, त्याची कार्यवाही करणे, अनुभूती मिळवणे, भावभावना सांभाळणे, पुनर्निर्मिती करणे, शरीराचे संरक्षण करणे इत्यादी कार्य पूर्ण थांबते.
त्यावेळी त्या व्यक्तीस मृत्यू आला असे तज्ज्ञ म्हणतात. उपनिषदे म्हणतात, आत्म्याने वा जीवाने देह सोडला की मृत्यू येतो. वरील सर्व परिणाम देहामध्ये दिसू लागतात. देह मरतो. आत्मा अमर आहे. तो त्याच्या इच्छेने पुनश्च नवा देह धारण करतो. जसे आपण जुनी वस्त्रे टाकून नवी धारण करतो. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. भगवद्गीतेत म्हटलेच आहे. आत्मा ठरवतो की हा देह घर म्हणून राहावयास योग्य नाही, तेव्हा क्षणाचा विलंब न लावता तो तो देह सोडतो. देहापासून बाजूला होतो. सोबत प्राण, जीव, चैतन्य सारे हरपते. तो देह निष्प्राण होतो. अएजत, हालचाल संपते. अनिमिषत, पापणी डोळे यांची प्रतिक्रिया थांबते. इतरही प्रतिक्रिया थांबतात. अप्राणत, हृदय, नाडी यांची स्पंदने थांबतात.
फुफ्फुसाचे प्राणवायू आत नेण्याचे.
व रक्तशुद्धी करून पाण्याची वाफ व कार्बन डायऑक्साईड बाहेर काढण्याचे कार्य थांबते. हा मृत्यू होय. चिकित्साशास्त्रातील संशोधनाने प्रजा दीर्घायू. अविद्येने मृत्यूवर मात कशी करता येते ते पाहू. रोगनिदान व चिकित्साशास्त्र या प्रकारच्या शास्त्रातील संशोधनामुळे रोग हे रोगजंतूमुळे होतात हा शोध लागला व त्यांचा प्रादुर्भाव व प्रसार सबंध शरीरावर होतो. हिवताप, मलेरिया मलेरिया बॅसिलाय या सूक्ष्म जंतूमुळे होतो. हे जंतू डासामुळे, विशेषतः क्युलेक्स, त्याचा प्रसार शरीर ते शरीर होतो, त्यामुळे मलेरिया पसरतो. थंडी भरते. हे बॅसिलाय शरीराच्या वरच्या त्वचेखाली येतात, त्यामुळे ताप येतो, अंग दुखते आदी लक्षणे दिसतात. कुटकी, काडेचिराईत, बचनाग आणि क्विनिन ही द्रव्ये बॅसिलाय नष्ट करतात व या थंडी तापातून मुक्तता होते. अशा प्रकारे अनेक रोगांची उत्पत्ती व त्यावरील उपाय यांचे संशोधन झाल्याने आयुष्यवर्धन होऊन त्यावर मात केल्यासारखे होते.
योगाचे साह्याने नैसर्गिक राहणी ठेवल्याने, इंद्रियांच्या अभिलाषा मर्यादित ठेवल्याने, मन शांत ठेवल्याने आयुष्य वाढते. याचे एक उदाहरण देतो. पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर हे शतायुषी होते, योगाभ्यासक होते. पारडी येथील वाङ्मय कार्य, पुरुषार्थ प्रकाशन, वेद प्रकाशन ते नियमित करीत. शेवटपर्यंत ते लिहित वाचत होते. त्यांची राहणी नैसर्गिक होती. मन अतिशय शांत प्रसन्न होते. अशा क्षणी आत्म्याने त्यांचा देह त्यांच्या पुढच्या उज्ज्वल महाप्रवासासाठी सोडला. यावरून त्यांना मृत्यूवर मात करता आली व अमृतत्व मिळविता आले. विद्या व अविद्या हे मार्ग एकत्रपणे समन्वयाने कसे चालता येतात याचे उदाहरण म्हणजे पंडित श्रीदास सातवळेकर होय. सामान्यांसाठी आदर्शच. संत चांगदेव यांनी हजारो वर्षाची वाटचाल मृत्यूवर मात करूनच केली. अविद्या मार्गाचा त्यांचा अभ्यास होता, परंतु श्री ज्ञानदेवांच्या सहवासात आल्यावर विद्येच्या मार्गाने त्यांनी शाश्वत अमृतत्वाला मिळवले. अविद्येनेच स्वातंत्र्योदय. भारतावर झालेली यवनांची आक्रमणे ही अविद्येच्या अभ्यासाने, शस्त्रविद्या व संघटना चातुर्य व देशप्रेम यांनीच त्या त्यावेळच्या नेत्यांनी परतवली असे इतिहास सांगतो. ती अविद्या होती म्हणून विद्येचे रक्षण झाले. आजचा स्वातंत्र्य उदय हा त्याचा सुपरिणाम होय. म्हणून दोन्ही मार्गांची वाटचाल कशी व किती अगत्याची आहे ते कळते. अंधंतमः प्रविशन्ति ये असंभूति उपासते ततो भूयः इव ते तमः ये च संभूत्यां रताः. या ऋचा मंत्राचा अर्थ आहे, जे साधक असंभूतीची उपासना करतात ते अंधारात जातात, पण जे संभूतीची उपासना करतात ते अधिक घनघोर अशा अंधकारात जातात. मागील ऋचा मंत्रात जश जशा प्रकारे विद्या अविद्याची कर्मफळे अंधारयुक्त व घोर अंधार अशी दाखवली आहेत, तसेच हे उदाहरण संभूती असंभूती या मार्गाचा विचार करताना या ऋचा मंत्रात दाखविली आहेत. प्रथमतः आपण संभूती म्हणजे काय, हा कोणता उपासना मार्ग आहे?
सम अधिक भूती, चांगल्या प्रकारे निर्माण झालेले असा याचा अर्थ. सम म्हणजे सर्वोत्तम झालेले. अनेकांनी अनेक अर्थ लावले आहेत, ते सारे विद्वान आहेत, पण मला भावतो तो अर्थ असा. येथे रुचेच्या वरच्या ओळीत उपासते हा शब्द व खालच्या ओळीत रताहा हा शब्द संभूतीचा अर्थ असा सुचवतो की जे विशिष्ट पद्धतीने निर्माण झाले म्हणजे स्वयंभू, यातही भू होणे, जन्मणे हा धातू आहे. स्वतःपासून वैशिष्ट्याने स्वतः जन्मणारा ईशाशिवाय दुसरा कोण? पण ईशाला भूत म्हणजे झालेले असे म्हटले तर जे झाले त्याचा विनाश ठरलेला. हे तर अविनाशी तत्व आहे, याला भूत कसे म्हणावे? पण हा जन्म स्वतःपासून झालेला सम या उपसर्गाने दाखविला आहे. पूर्ण झालेला, स्वतःमध्ये विलीन होणारा. संत समर्थ रामदास काय म्हणतात पहा. संभूत उपासना ईशोपासनाच होय. आदी अंती ब्रह्म निर्गुण तेची शाश्वताची खूण, येर पंचभूतिक जाण नाशवंत. एरवी हे पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्य मात्रे विषाद वाटे. मातो जगज्जनक परमात्मा त्यास आणि भूत उपमा, ज्याची कळेना महिमा ब्रह्मादिकासी. श्रीराम. श्रीकृष्ण भगवानास भूतेष्टा म्हणतात. म्हणून या सर्वावरून ईश या मूळ तत्वासच भूत म्हटले आहे. सम उपसर्गाने त्यास पूर्णतः अविनाशित्व, निर्गुणता हे गुण दाखवले आहेत. शंकर भगवान यासही भूतेश म्हटले आहे. देवी लक्ष्मीस भूमी असे नाव आहे. यावरून संभूत उपासनेचा मार्ग म्हणजेच ईशोपासना असाच अर्थ यातून निश्चितपणे निघतो. अर्थातच दुसरा कोणताही मार्ग अपूर्ण, विनाशीच ठरेल, तो असंभूती होय. संभूती या शब्दाची उकल झाली. आता आपण मूळ ऋचा मंत्राकडे वळू. विनाशकारी अपूर्ण मार्गावर जे वाटचाल करतात ते अंधारात जातात, त्यांची उपासना सफल होत नाही. काल, वेळ, श्रम सारे व्यर्थ जाते. पण शाश्वत, निर्गुण, परिपूर्ण असे जे ईश तत्व त्याची उपासना कशी बरे फलदायी होत नाही? इतकेच नव्हे तर घोर अंधाराला कारणीभूत होते, हे कसे?
असे पहा, सूर्योपासना जीवनदायी आहे. सूर्यच जीवन आहे. म्हणून जर आपण भर दुपारच्या सूर्याकडे पाहिले तर आपले डोळे पाहण्याचे कार्यच कधीही करू शकणार नाहीत. ते जळतील त्या प्रखर किरणांनी. नील रक्त किरणांनी डोळ्यांची पटले, बुबुळे, रटायना आदी नाजूक इंद्रियांना अग्नीची झळ पोचेल व नंतर केवळ अंधार, घोर अंधार. विजेचा दाब वाढला की प्रवाह वाढतो व नेहमीच्या विजेच्या दिव्यांना त्यांच्या फिलामेंटला ते सहन होत नाही व ते फिलामेंट जळते, तुटते. नंतर ते प्रकाश देऊ शकत नाहीत. हा आपला नेहमीचा अनुभव आहे. दिव्य दृष्टी मिळाली म्हणून अर्जुन ते दिव्य तेजस्वी श्रीकृष्णाचे विराट दर्शन पाहू शकला. ही महाभारतातील कथा हेच सांगते. म्हणजे ईशाची उपासना करावयाची नाही. नाही, तसे नाही. सूर्याची उपासना सकाळी करतात वा संध्याकाळी करतात. ग्रहणाचे दिवशीही त्याचे दर्शन घेतात. त्याचा हेतू हाच आहे की त्यावेळी सूर्य मंद असतो वा काचेला काजळी लावून त्यातून सूर्यकिरणे घरात घेऊन त्यांचे दर्शन घेतात. ईशाचे दर्शन केव्हा, कसे, कुणाला शक्य आहे हे समर्थ गुरु सांगतो. गुरु ईशतत्वाने जो गुरु असतो तो. गुरु ईशाची उपासना कशी करावी ते सांगेल तेव्हा शिष्याने ती त्यावेळा करावी. ईश कृपाळू आहे याचा प्रत्यय तेव्हा येईल. डोळ्यांनी न पाहता तो दिसेल. त्याला अनुभवायला कोणत्याही इंद्रियांची गरज राहणार नाही. हृदयात आनंदाचे कारंजे उचंबळतील. समर्थ गुरुशिवाय, त्याचे मार्गदर्शनाशिवाय कोणीही या उपासनेत पडू नये. नाहीतर फिलॅमेंट जळते तसे जीवन संपते. श्री डॉक्टर दातार म्हणून माझे एक स्नेही गुरुशिवाय हा मार्ग चालले. ज्यावेळी त्यांना कळले त्यावेळी वेळ झाला होता. त्यांच्या जीवनाचा कापूर झाला. स्वतः डॉक्टर असून काही करता आले नाही. सारेच संपले. संसार अर्धा, कार्य अर्धे, फळ मुर्धे. उपासना या शब्दाविषयी पुढील प्रकरणांमधून सविस्तर लिहीनच. आता इथेच विरमतो. ओम शांती शांती शांती.